साल 2024 चा भारतरत्न पुरस्कार श्री लालकृष्ण अडवाणीजी ना जाहीर. साल 2015 मध्ये श्री लालकृष्ण अडवाणीजींना पद्मविभूषण हा भारताचा दुसऱ्या क्रमांकाचा सर्वोच्च नागरी सन्मान प्रदान करण्यात आला आहे आणि आता त्यांना 2024 सालचा भारताचा सर्वोच्च नागरी सन्मान भारतरत्न प्रदान करण्यात आला आहे. भारतरत्न हा भारतात प्रदान केला जाणारा सर्वोच्च नागरी पुरस्कार आहे. 2 जानेवारी 1954 रोजी भारतरत्न पुरस्काराची स्थापना करण्यात आलेली आहे. भारतरत्न हा पुरस्कार जात, धर्म किंवा वंश, व्यवसाय, स्थान किंवा लिंग असा कोणताही भेद न करता आपल्या कार्यक्षेत्रात उत्तुंग आणि अपवादात्मक सेवा किंवा कार्यप्रदर्शन करणाऱ्या व्यक्तींना प्रदान केला जातो. भारतरत्न पुरस्कार मुळात कला, साहित्य, विज्ञान आणि सार्वजनिक क्षेत्रामधील कार्य आणि सेवा यापुरता मर्यादित होता, परंतु भारत सरकारने डिसेंबर 2011 मध्ये कोणत्याही क्षेत्रामधील मानवी कार्यासाठी भारतरत्न पुरस्कार प्रदान करण्याचा निर्णय केला आहे. भारतरत्न पुरस्कारासाठीची आवश्यक असणारी शिफारस भारताचे पंतप्रधान राष्ट्रपतींकडे करतात. भारतरत्न प्राप्तकर्त्यांना भारताच्या राष्ट्रपतींनी स्वाक्षरी केलेले पुरस्कार प्रमाणपत्र आणि पुरस्काराशी संबंधित पिंपळाच्या पानाच्या आकाराचे पदक प्रदान करण्यात येते. 1954 सालचा पहिला भारतरत्न पुरस्कार भारताचे शेवटचे गव्हर्नर जनरल आणि मद्रासचे माजी मुख्यमंत्री सी. राजगोपालाचारी आणि भारताचे दुसरे राष्ट्रपती आणि पहिले उपराष्ट्रपती सर्वपल्ली राधाकृष्णन आणि नोबेल पारितोषिक विजेते आणि भौतिकशास्त्रज्ञ सी. व्ही. रमण या तिघांना प्रदान करण्यात आला होता. श्री लालकृष्ण अडवाणीजी यांचा जन्म 8 नोव्हेंबर 1927 रोजी झाला आहे आणि त्यांचे वय 96 वर्षे आहे. श्री लालकृष्ण अडवाणीजी एक निष्णात ज्येष्ठ भारतीय राजकीय नेता म्हणून ओळखले जातात आणि त्यांनी साल 2002 ते साल 2004 या काळात भारताचे सातवे उपपंतप्रधान म्हणून काम केले आहे. श्री लालकृष्ण अडवाणीजी भारतीय जनता पार्टी या राजकीय पक्षाचे किंवा बीजेपीच्या सहसंस्थापकांपैकी एक आहेत आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघचे ते एक ज्येष्ठ सदस्य आहेत. RSS ही हिंदू राष्ट्रवादी स्वयंसेवक संघटना आहे. आधुनिक भारतातील अयोध्या रामजन्मभूमी किंवा राममंदिर चळवळ आणि हिंदू राष्ट्रवादी राजकारणाचे मुख्य शिल्पकार म्हणून श्री लालकृष्ण अडवाणीजींना श्रेय दिले जाते. त्यांच्या सोमनाथ ते अयोध्या या ऐतिहासिक राम रथयात्रेने रामजन्मभूमी चळवळ सामान्य लोकांमध्ये पसरवली आणि यामुळे ते एका मोठ्या जननेत्याच्या रूपामध्ये भारतभर ओळखले जाऊ लागले.
भारतीय जनता पार्टी पक्षाला 1996च्या सार्वत्रिक निवडणुकीत लोकसभेतील सर्वात मोठा पक्ष बनवण्याचे श्रेय देखील श्री लालकृष्ण अडवाणींना दिले जाते. साल 1998 ते 2004 या काळात ते सर्वाधिक काळ गृहमंत्री राहिलेले आहेत. ते लोकसभेत सर्वाधिक काळ विरोधी पक्षनेतेपद भूषवणारेही आहेत. साल 2009च्या सार्वत्रिक लोकसभा निवडणुकीत ते भाजपचे पंतप्रधानपदाचे उमेदवार होते. अडवाणीजी यांचा जन्म सध्या पाकिस्तानमध्ये असलेल्या कराची शहरामध्ये झाला होता. भारत आणि पाकिस्तानच्या फाळणीच्या वेळी ते भारतात स्थलांतरित झाले होते आणि मुंबईत स्थायिक झाले, जिथे त्यांनी महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण केले. साल 1941 मध्ये वयाच्या 14व्या वर्षी अडवाणीजी RSS मध्ये सामील झाले आणि त्यांनी प्रचारक म्हणून राजस्थानात काम केले. साल 1951 मध्ये अडवाणीजी श्री श्यामा प्रसाद मुखर्जी यांनी स्थापन केलेल्या भारतीय जनसंघाचे सदस्य बनले आणि संसदीय कामकाजाचे प्रभारी, सरचिटणीस आणि दिल्ली युनिटचे अध्यक्ष अशा विविध भूमिका त्यांनी पार पाडल्या. साल 1967 मध्ये ते प्रथम दिल्ली महानगर परिषदेचे अध्यक्ष म्हणून निवडले गेले आणि RSSच्या राष्ट्रीय कार्यकारिणीचे सदस्य असताना त्यांनी 1970 पर्यंत त्यांनी काम केले. 1970 मध्ये अडवाणीजी पहिल्यांदा राज्यसभेचे सदस्य झाले आणि 1989 पर्यंत 4 टर्म्स त्यांनी काम पाहिले. ते 1973 मध्ये जनसंघाचे अध्यक्ष झाले आणि 1977च्या सार्वत्रिक निवडणुकीपूर्वी जनसंघ जनता पक्षात विलीन झाला. निवडणुकीत जनता पक्षाच्या मोठ्या विजयानंतर अडवाणी केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री आणि राज्यसभेतील सभागृह नेते बनले. 1980 मध्ये ते स्वर्गीय श्री अटलबिहारी वाजपेयी यांच्यासह भाजपच्या संस्थापक सदस्यांपैकी एक होते आणि 3 वेळा पक्षाचे अध्यक्ष राहिले होते. 1989 मध्ये ते पहिल्यांदा लोकसभेवर निवडून आले होते. अडवाणीजी एकूण 7 वेळा लोकसभेवर निवडून आले आहेत. त्यांनी दोन्ही सभागृहात विरोधी पक्षनेते म्हणून काम पाहिले आहे. साल 2019 पर्यंत त्यांनी भारतीय संसदेत काम केले आहे.